जय महाराष्ट्र. मी अशोक कृष्णा पाटील, मनसे तालुकाध्यक्ष, जामनेर. आज इथं जमण्याचं कारण महाराष्ट्रामध्ये जो पावसाचं थैमान सध्या दिसत आहे, यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पावसामुळे काहींचे घरं उद्ध्वस्त झालेले आहे, घरामध्ये पाणी घुसून गेलेलं आहे आणि अक्षरशः पावसाने केळी पिकाचं, जामनेर तालुक्यामध्ये केळी पीक असो, कपाशी असो की सोयाबीन असो, हे पुरते नेस्तनाबूत झालेले आहे. आमची शासनाला माननीय राजसाहेबांच्या पत्रानुसारच शासनाला विनंती आहे की बा शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न करता यावेळेस सरकारने कर्जमाफी जाहीर करावी, कमीत कमी त्यांना पीक विम्याचे पैसे तात्काळ उपलब्ध करून द्यावे आणि जामनेर तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये तात्काळ टाकावे, जेणेकरून शेतकरी आज पुन्हा उभा राहू शकेल. परिस्थिती इतकी गंभीर झालेली आहे, शेतकरी परेशान आहे की अगोदरच त्यांना बी बियाणे असो किंवा रासायनिक खतं असो यांच्यामुळे कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि आज त्यांच्या हातामध्ये पिकाचं हे येत असताना मोबदला मिळण्याच्या परिस्थितीमध्ये आज ते पिकच उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी आज रडकुंडीला आलेला आहे. आज तहसीलदार साहेबांना आम्ही आमच्या मनसेतर्फे पत्र दिलेले आहे, निवेदन दिलेले आहे आणि मागणी केलेली आहे की जामनेर तालुका ओला दुष्काळ हा झालाच पाहिजे आणि पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ मिळालेच पाहिजे.